मुंबईजवळ विरारमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. अंगात चार भूतं असल्याची भीती दाखवून 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. तसेच त्यांची कसून चौकशी करण्यात येते. पीडित मुलीच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील पीडित मुलगी मित्रासोबत जीवदानी मंदिरात गेली होती. त्यावेळी तिच्या अंगात आलं आणि तिच्या अंगात भूत आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर तिच्या मित्रानं तिला एका भोंदूबाबाकडे नेलं. यावेळी भोंदूबाबाने तिला पाहिलं आणि अंगातलं भूत उतरवण्यासाठी एक विधी करण्याची गरज आहे असं म्हटलं. भोंदूबाबाने पीडितेला तुझ्या अंगात चार भूत आहेत, तुझ्या भविष्यासाठी ते चांगलं नाही, तुला बाळ होणार नाही आणि तुझा नवराही जिवंत राहणार नाही अशी भीती दाखवली आणि विधीसाठी त्या अल्पवयीन तरुणीला नालासोपारा येथील राजोडी बीचवरील एका हॉटेल्समध्ये नेऊन दोघांनी सामूहिक अत्याचार केला. प्रेम पाटील आणि करण पाटील अशी आरोपींची नावं आहेत. आपल्यावर अत्याचार झाल्याचं लक्षात येताच पीडित तरुणीनं पोलिसात तक्रार दिली. यानंतर पीडित तरुणीच्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या काही तासानंतर पोलिसांनी आरोपींना अटक केली. या दोन्ही आरोपींना वसई न्यायालयानं 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आता पोलीस पथक या घटनेचा कसून तपास करत आहे. तसेच या आरोपींनी इतरही मुलींसोबत असं कृत्य केलं नाही ना याचाही शोध घेतला जातोय. आता परिसरातील नागरिकांनी या आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.